Three cheers for R C B. Hip hip hurray, hip hip hurray, hip hip hurray. R C B, R C B आणि आर सी बी. आज मॅचमध्ये फक्त आर सी बी होती. पंजाब मॅचमध्ये दूरपर्यंत कुठे दिसलीच नाही. मॅच इतकी वन सायडेड होईल असं कुणालाच वाटलं नव्हतं. टॉप वनची टीम पंजाब आणि टॉप टूची टीम आर सी बी यांची मॅच म्हणजे एकदम टफ कॉन्टेस्ट असेल असं सगळ्यांना वाटलं होतं. पण पंजाबवाल्यांनो काय केलं हे, म्हणजे खरंच विश्वास बसत नाहीये. पंजाबने काय केलं हे. एकशे एक रन्स, एकशे एक रन्स, अरे हे एका प्लेअरचा स्कोअर नाही आहे, हा पूर्ण टीमचा स्कोअर आहे. पंजाबवाले एकशे एक रन्सवर ऑल आउट झाले. पंजाबची बॅटिंगचा इनएक्सपिरियन्स दिसून आला. त्यांचं जे यंग प्लेयर्स त्यांच्या टीममध्ये जे जास्त आहेत, पण तो इनएक्सपिरियन्स आज दिसून आला. जी प्रेशर सिच्युएशन होती त्याच्यामध्ये त्यांचा गेम अवेअरनेस कमी दिसला आणि ते फक्त आउट होत गेले, मारत गेले, मारत गेले आणि आउट होत गेले, कोणीही थांबलं. आणि आर सी बीची बॉलिंग, इतके वर्ष आर सी बीची बॉलिंग नेहमीच स्ट्रगल करत आलेली आहे. आर सी बीची बॅटिंग तशी स्ट्रॉंग असायची, पण आर सी बीची बॉलिंग नेहमीच खराब असायची. आणि मागच्या दोन तीन मॅचेसमध्ये सुद्धा आर सी बीची बॉलिंग वीकच होती, रन जात होती. पण हेझलवूड वापस आला, तो इंजुर्ड होता पण आजच्या मॅचमध्ये तो अवेलेबल होता. हेझलवूड आला आणि बाप रे बाप, बॉलिंग पूर्ण बदलूनच गेली. म्हणजे प्रत्येक बॉलर फॉर्ममध्ये आला, प्रत्येक बॉलरने विकेट्स काढल्या. हेझलवूडने स्वतः तीन विकेट्स काढल्या, सुयश शर्माने तीन विकेट्स काढल्या, यश दयाल यश दयालने दोन विकेट्स काढल्या, भुवनेश्वर कुमारने एक विकेट काढली. ये कप नाम दे, ए कप नाम दे. आर सी बीची ट्रॉफी यावेळेस पक्की दिसती. आर सी बी आज ही आर सी बी जी इतक्या जास्त फॉर्ममध्ये आहे, प्रत्येक प्लेअर कॉन्ट्रीब्यूट करत आहे. याआधी आर सी बीचं सुपरस्टार असायचे, दोन तीन प्लेअर कॉन्ट्रीब्यूट करायचे, बाकी टीमचं कॉन्ट्रीब्युशन तसं नसायचं. पण यावर्षी एकच सुपरस्टार नाही आहे, तर प्रत्येकजण सुपरस्टार आहे, प्रत्येकजण कॉन्ट्रीब्यूट करत आहे. पंजाबवाल्यांनो ठीक आहे, आता जे झालं ते झालं, जास्त मनाला लावून घेऊ नका. तुमच्याकडे अजून एक चान्स आहे, तुम्ही क्वालिफाय टू खेळू शकता. आता जी टी आणि मुंबई इंडियन्स यांच्यातील जे मॅच जिंकणार आहेत त्यांच्यासोबत तुमची क्वालिफाय टू होणार आहे. तिथे आता थोडंसं चांगलं तुम्हाला खेळावं लागेल. अँड अँड I hope की आता रिकी पॉन्टिंग आणि श्रेयस अय्यर हे दोघेही टीमचा जो मॉरल असेल, जो कॉन्फिडन्स असेल तो हायेस्ट ठेवतील आणि ते नेक्स्ट मॅचमध्ये नक्कीच चांगला परफॉर्मन्स करतील. आणि जाता जाता परत एकदा आर सी बीसाठी three cheers, hip hip hurray, hip hip hurray, hip hip hurray.